कांद्याच्या भावात घसरण होत असल्यानं कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आलेत. अक्षरशः कवडी मोल भावात कांदा विकावा लागतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघणं अवघड झालाय. कांदा उत्पादक आता जगावं कसं असा प्रश्न विचारतायत. कांदा प्रश्नी शासन आणि प्रशासनाची उदासीनता आणि निर्यातीचं योग्य धोरण नसल्यानंच कांद्याच्या भावात घसरण पाहायला मिळते. कांदा उत्पादकांचं म्हणणं आहे की नाशिकच्या चांदवड तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपली ही व्यथा जी आहे ती मांडलेली आहे. NDTV मराठीशी त्यांनी बातचीत केली आहे. आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांच्याशी काय बातचीत केली पाहूया.
कांद्याच्या भावात होत असलेल्या सततच्या घसरणीमुळे कांदा उत्पादक कुठेतरी इथं मेटाकुटी चालले पाहायला मिळत आहे. खरं तर नाशिक जिल्ह्यातलं प्रमुख नगदी पीक म्हणून कांद्याकडे बघितलं जातं आणि याच कांद्याच्या भावाला दर मिळत नसल्यामुळे या ठिकाणचे शेतकऱ्यांचे जे कांदा विक्रीतून जो पैसा मिळतो ते देखील मिळणे मुश्किल झाल्यामुळे कुठेतरी शेतकरी जे आहे ते अडचणीत आले. माझ्यासोबत काही कांदा उत्पादक शेतकरी आहे. काय सांगशाल, कांद्याचे दर जे सातत्याने पडताय, त्यामुळे काय परिणाम?
कांद्याचे दर सातत्यानं पडताय म्हणजे कांद्या आम्ही 1 लाख रुपये खर्च करायचा आणि घरी 40,000 रुपये आणायचा, अशा पद्धतीची कांद्याची परिस्थिती आहे. मग ती का आहे? त्या कांद्याचे वाढलेले खताचे दर, त्या ठिकाणी कांद्याला जेवढ्याही निविष्ठा लागतात म्हणजे जेवढाही खर्च करायचा आहे, अगदी केमिकल ते मजुरी, हा जो प्रवास आहे हा प्रचंड कठीण झाला आहे. त्यामध्ये वाढणाऱ्या दरांमध्ये कुठेही कंट्रोल राहिला नाही. मात्र भाव वाढल्यावरती कांद्याचे जसं शेतकऱ्यांच्या ठिकाणी कंट्रोल मिळवण्यासाठी सरकार प्रयत्न करतं, सरकार शेतकऱ्याचे बाजारभाव त्याला मिळतील, नफ्याचे शेती होईल अशा पद्धतीनं प्रयत्न करताना दिसत नाही, ते त्यांनी केले पाहिजे.
कांद्याला सध्या मार्केट जर पाहिलं तर <clears throat> जो छोटा कांदा आहे त्याला तर भावच नाही. तो मार्केटमध्ये न्यावा का नाही न्यावा हाच मोठा प्रश्न आहे. आणि त्याला न्यायला जेवढा खर्च आहे तोही शेतकऱ्याला मिळत नाही, तो न्यावा कसा? आणि जो मोठा कांदा आहे त्याला जे 2 रुपये भेटत आहे त्याच्यात शेतकऱ्याचं काही होत नाही, त्याचा शेतकऱ्याचा खर्चही निघत नाही. आणि सरकारच्या या धोरणांमुळं शेतकऱ्याची एकदम बिकट परिस्थिती झाली आहे.
कांद्याचा तसा एका क्विंटलला आजही खर्च जर धरला तर 2500 रुपये, 2500 रुपये खर्च आहे. कांद्याला मिनिमम भाव मिळाला पाहिजे 3500 4000 रुपये, तो मिळत नाही. निदान कमीत कमी आमचे 2500 जाऊ द्या, पण मग तुम्ही 3000 रुपये जरी भाव दिला आम्हाला तर 500 रुपये आमच्या पदरात भेटले, तर आम्हाला काहीतरी लेकरं बाळाले ढोरं गोरं जागावला जागा भेटेल.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर सरकारचं निर्यातीचं धोरण असेल किंवा शासन स्तरावर कांद्याबाबतची जी उदासीनता असेल त्यामुळे कांद्याचे भाव सातत्याने या ठिकाणी गडगडत आहेत. त्यामुळे या भागातील कांदे उत्पादकांना जे दोन पैसे मिळते ते मिळत नाही, त्यामुळे कुठेतरी हा शेतकरी जो तो अडचणीत आलेला आहे. तो सरकारने आता हस्तक्षेप करून कांद्याला किमान 3000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला तरच शेतकऱ्यांना या पुढच्या काळात परवडेल अशी काहीशी अपेक्षा जी आहे ते या भागातील कांदा उत्पादक शेतकरी व्यक्त करताना दिसत आहेत. Nilesh Wagh, NDTV Marathi, Malegaon, Nashik.